पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षांच्या लागवडीचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. पाच जून दोन हजार चोवीस रोजी वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील पोलीस स्टेशन परिसरात वृक्षांची लागवड करण्यात आली असून पीएम न्यूज मुख्य संपादक किशोर सोनवणे यांनी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांना विचारले असता त्यांनी सांगितले की पाच जून हा दिवस जगभरात पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे बहात्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाचे जागतिक स्तरावर पर्यावरणाबद्दल राजकीय आणि सामाजिक जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा करण्याची घोषणा करण्यात आली होती. युनायटेड नेशन जनरल असेंब्ली तर्फे पाच जून ते सोळा जून या कालावधीत आयोजित केलेल्या जागतिक पर्यावरण परिषदेत चर्चेनंतर या पर्यावरण दिनाची सुरुवात करण्यात आली होती. पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गैरसरकारी संस्था, व्यावसायिक सरकारी संस्था यांच्या माध्यमातून वृक्षारोपण, त्यांचे संगोपन, त्यापासून मिळणारे फायदे, विविध विषयांवर कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज पाच जून रोजी आम्ही वैराग पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी व होमगार्ड बांधव यांच्या वतीने वृक्षांची लागवड करीत आहोत. प्रत्येकाने पर्यावरण व त्यांचे संरक्षण आपली जबाबदारी समजून एक व्यक्ती व एक वृक्ष संकल्पना मनात धरून वृक्षारोपण करून त्यांचे संरक्षण करावे, असा संदेश मी माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या वतीने देऊन सर्वांना पर्यावरण दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, वैराग.